वर्षापासून जे मी ज्यावेळेला पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा मला वाटतं इकडं कार्यक्रम एक होता, पवारसाहेब आणि आपण सगळे होतो, त्यावेळेला पहिली माझी शेखरजींची ओळख झाली होती आणि तेव्हापासून जी आमची मैत्री आहे, आज ते माझ्याबरोबर विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम करतात आणि एक अतिशय विकास अभिमुख नेतृत्व त्यांचं आहे. त्यांनासुद्धा त्यांच्या वडिलांचा वारसा आहे. एवढं मोठं शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये त्यांचं काम कोकणामध्ये इकडं या परिसरामध्ये आहे. इकडं काम करणं तसं सोपं नाही. भौगोलिक एकंदर परिस्थिती, त्याचबरोबर आर्थिक इकडची सगळी आहे, बऱ्यापैकी सगळं मुंबईच्या ह्याच्यावर आपल्याला अवलंबून तिकडं राहायला लागतं. शेती वगैरे या गोष्टी थोड्या मर्यादित आहेत आणि अशा ह्याच्यात पण त्यांचं काम जे आहे ते अतिशय प्रभावी आणि अतिशय चांगलं चाललेलं आहे. मी शेखरजींना मनापासून ते आल्याबद्दल या त्यांचं म्हणजे पहिला कार्यक्रम आहे जो आम्ही दोघं एकत्र स्टेजवर करतोय. मागं आमचं एकदा चाललं होतं सातारला एकदा काहीतरी कार्यक्रम घ्यायचा किंवा ते म्हणले होते मी तुम्हाला इकडे बोलवतो, ते काय आमच्या कार्यक्रमाचा योग कधी जुळला नाही. पण आज राजेश शिर्के प्रतिष्ठानच्यामुळं आज दोघंही आम्ही एकत्र एका ठिकाणी आलो आणि हा एक आगळा वेगळा योगायोग आहे असं म्हणावं लागेल. त्यांचं पण मी मनापासून स्वागत करतो.